छत्रपती महाराजांना देखील आपण आज आठवण. त्याच्यानंतर बघितलं आपण अहिल्याबाई होळकर जयंती म्हणून आज या वर्षामध्ये शासनाने आयोजन केलं. अहिल्याबाई होळकरांचं देखील त्याच पद्धतीचं काम, घरामध्ये कोणीच नाही, नवरा नाही, सासरा नाही, मुलगा नाही, आणि एक चांगल्या प्रकारचं उत्तम प्रशासक म्हणून अहिल्याबाई होळकरांनी त्या कालखंडामध्ये काम केलं. त्यावेळेस अशा प्रकारचे लॉजेस नव्हत्या आणि मग देवधर्म करण्यासाठी लोक त्यावेळेस जायचे पंढरपूर, रामेश्वर, काशी, जगन्नाथपुरी, पण त्या ठिकाणी लोकांना राहता यावं म्हणून अशा प्रकारची आश्रमशाळा, विहिरीचं काम करून त्या ठिकाणी त्याने या समाजाचं ऋण फेडायचं काम केलं. कोणी नसताना एक उत्तम स्त्री आणि त्यांच्या कालखंडामध्ये त्यांच्या राज्यामध्ये महिलांची फलटण पहिल्या सुरू पुन्हा उभा केली असेल तर अहिल्याबाई होळकरांनी, म्हणून त्यांच्याही नावाचा आज उल्लेख झाला पाहिजे. आज आपण ज्या सावित्रीबाईचं गुणगान गातो, आज इथं बसलेल्या आज डॉक्टर किनाळकर मॅडम असतात, तिथं उगिले मॅडम असतात, खंडाळगडे मॅडम असतात. मला सांगा, त्या कालखंडामध्ये सावित्रीबाईनं बघितलेलं स्वप्न, शाळा शिकण्यासाठी उपलब्ध नव्हती, पण त्या सगळ्या प्रसंगाला दोन हात करून शाळेमध्ये जाताना वेगळी साडी आणि पुन्हा शाळेत गेल्यावर वेगळी साडी, समाजाचा एवढा बडगा होता, पण त्यालाही जुगारून देऊन आणि ते स्वप्न आज आपल्याला 21व्या शतकामध्ये पूर्णत्वास जाते म्हणलं तर चुकीचं नाही. त्याच्यामुळेच या महिला आज आपल्याकडे समोर आलेल्या आहेत आणि अनेक महिलांनी सगळे असे एकही क्षेत्र शिल्लक नाही की तिथं महिलांनी आपला यशस्वी सिद्ध करून दाखवलेलं नाही. मग फायटर विमान असेल, यान असेल, कल्पना चावला, सुनीता विलियम्स असेल, याच नाही अनेक पहिली डॉक्टर म्हणून जे झाली भगिनी आमची, तिचं देखील कौतुक करावं लागेल. स्वर्गीय इंदिरा गांधी असतात, उत्तम प्रशासन कसं चालवायचं स्वर्गीय इंदिरा गांधी कोण आपल्या शिकवलं. चांद बीबी, झाशी की राणी, ब्रिटिशाच्या काळामध्ये बघितलं आपण, लेकराला पाठीला बांधून ब्रिटिशाची दोन हात करायचं काम केलं झाशीच्या राणी. अशा कितीतरी महिला आज बघतोय आपण, देशाची राष्ट्रपती देखील महिला झाल्या, मागं देखील झालेले आहेत. आज लोकसभेमध्ये अनेक चांगल्या प्रकारच्या संसदपटू म्हणून काम करतात, राज्यामध्ये अनेक महिला काम करतात. हे खरंच श्रेय आमचं कुणाला द्यावं लागेल तर आम्हाला सावित्रीबाई मित्रांनो, सांगण्यासारखं खूप आहे, पण त्याच्याबरोबरच हे करत असताना 16वं वर्ष आज या मंडळीने पूर्ण केलेले आहे. एक वर्ष नाही, 2 वर्ष नाही. हा किचकट विषय, लोकांना न पटणारा विषय आहे. आमच्या देशामध्ये आम्ही धार्मिकतेला अधिक महत्त्व देतो. मी धार्मिक आहे, नाही असं नाही, पण त्यालाही काही मर्यादा असल्या पाहिजे. धर्म आणि विज्ञानाची जोडच घातली पाहिजे, परंतु कितीपर्यंत त्याच्या मर्यादा आहेत. अंधश्रद्धा ठेवून काही करायचं नसतंय. हे एक नाही, अनेक लोकांनी सांगितलं, तुकारामांनी सांगितलं, मागं मी तर सांगितलं तर मागल्या वेळेस मॅडम, मग हे जर अंधश्रद्धा खरी असली तर आम्हाला एवढा खर्च करायची गरज नाही. निवडणुकीमध्ये मग उभारणार आहे कोण? त्याला जर बुद्रुक पाटील बारामती करून फूट केलं तर फारमच भरायचं. असं कोणी असलं तर सांगा, आम्ही त्याला घेऊन येतो. पण असं एक आमच्या डोक्यात बसवलंय की बाबा हे अंधश्रद्धेमुळं पाण्यामध्ये होते, फलानं होत आहे, पिस्तानं होत आहे, ह्या सगळ्या गोष्टी या थाताळ आहेत. आणि म्हणून डोळसपणानं आपण बघितलं पाहिजे, काम करू. आणि याचे टप्पे आहेत बघा की कुणाकडे होते, जे वेळेस गरीब घरचे लोक आहेत तिथे अंधश्रद्धा गरीब, त्याच्यानंतर मिडल क्लास, त्याच्यानंतर मोठा क्लास, आणि जेवढे चांगले म्हणजे म्हणतो आपण समाजामध्ये उच्चभ्रू लोक आहेत त्यांच्यात भानामती होतच नाही, ब्राह्मणामध्ये कोणत्यामध्ये होतच नाही. मग होत्या तर दलित वस्ती, गोरगरिबातच होत्या. मग तिथं कशामुळे होत्या तर ही बगड आहे. असं झालंय, सुया टोच, असं सुया इकडं टोचल्या तिकडं जमवाल्या. मग सलाईन लावायला मला इतका त्रास होत आहे, माझ्या व्यान खूप छोट्या आहेत. बुद्रुक पाटलाला सलाईन लावलं तर मग मला येईल ना आक्षेप. पण हे आम्हाला समाजाला समजून सांगावं. तुकारामानं सांगितलं आपल्या अभंगामध्ये, खूप चांगलं गाडगेबाबांनी सांगितलं की हे जर असं करायचं असतं तर मग लग्न करायचीच गरज नव्हती ना. असे अनेक उदाहरण सगळ्यांनी दिलेले आहेत. आणि अंधश्रद्धेचे आमचे डॉक्टर दाभोळकर हे गेले, त्यांनी समाजाला खूप जागं करायचं काम केलं. त्या माणसाचे आपण आज स्मरण करू. गतवर्षी शिरूरला एक कार्यक्रम घेतला होता आमचा मुलगा उपसरपंच. अरे म्हणले काय झालं, इतका वेळ कसं काय झालं, तुला उशिरा झाला? ते म्हणलं आमचं आज रात्री पार्टी होती म्हणलं. ते विचित्र साहेब, पण कसली पार्टी, तू कसली पार्टी करतो? रात्री आमचं मसानवाट्यामध्ये प्रोग्राम होता, मसानवाट्यामध्ये स्मशान भूमीमध्ये खिचडी भजे आमोशाच्या दिवशी हेच असते ते.
पण तिथं जाऊन खायची काय गरज आहे की भूत नाही, भूत लागतंय.
जळून खाल्ले की भूत लागतं याचा गैरसमज.
हे समाज आहे. अशा प्रकारचं डोक्यातून काढायचं काम त्यांनी केलं. आणि आता मागे ज्या वेळी जे स्मशानभूमी होती ते स्मशानभूमी जायला भेवटायचं, आता असं वाटायला की स्मशानभूमीतच जाऊन राहावं. एवढ्या गार्डन चाकूरला मी 2009ला आमदार होतो त्यावेळेस बघितलं, आमच्या एका मित्राची आई वारली पठार, असं दुर्गंधी, जायला येत नव्हतं, पाय ठेवा येत नव्हता, पाऊस पडला होता. म्हणलं काय शेवटी आपण कसले राज्यकर्ते आहोत. पण नंतर त्या रोटरी क्लबनं काम केलं आणि आता मात्र लोक फिरायला चालले. इथंच नाही, लोह्याला देखील बघितलं, चांगलं केलंय आता. आणि बऱ्याच ठिकाणी एकाचं बघून एक करतात की तिथं देखील आपल्याला निवांत असलं पाहिजे. आता आपल्याला तर वेळच नाही स्मशानभूमीमध्ये लावल्या का नाही की जातो निवांत, म्हणजे एवढ्या धावपळीचं जीवन झालंय. पण जे आहे ते चांगलं असावं अशा त्या ठिकाणी. आणि ज्या कर्तृत्ववान महिलांनी आता फेटे घातलेल्या बहुतेक हे कर्तृत्ववानच आहेत आणि या सगळ्या क्षेत्रामध्ये बघितल्या ओळखीच्याच आहेत सगळ्या, की त्यांचा तुमचा आज सन्मान जे केला की तुम्ही जे काही आहे त्या परिस्थितीमध्ये नाव ठेवत बसलो नाही, आलेल्या परिस्थितीशी दोन हात करायची संधी तुम्ही केली. हा तुमचं कौतुक किती करा मॅडम, या बहिणीने आमचं सरकार आणलं. निवडून लढले, असलं राजकारण माझ्या आयुष्यात बघितलं नाही. 14-15 इलेक्शन स्वतः माझी निवडणूक लढल्यात मी. माझ्या चुलत्याचे चार पाच मी जरी बाहेरून असलो, त्याचं कॅम्पिंग करत असलो, घाणेरडा प्रवृत्तीचा प्रचार, ओबीसी काहीतरी नाव ठेवायचे. पण तालुक्याचे मी ऐकत होतो की पुरोगामी विचाराचा तालुका आहे, ते सिद्ध करून दाखवलं आणि बहिणींना दाखवलं सिद्ध करून. तुम्ही माग नंतर आला पटाचा, आधी इना गेलतो काय की बाबा अहमदपूर में दूसरी बार नहीं जाता है. तिकडे एकदा बघायचं नाही, बाद में जोड बढ़ रहा है 2 दिन में. अशा प्रकारचं काम आमच्या भगिनीने केलं. मला ऐकायचं होतं आमच्या किनळकर ताईचे अनेक त्यांचे व्याख्याने मी ऐकले. त्यांचा पेशा डॉक्टरी आहे, ते काम करत करत समाजामध्ये काम करतात. माणसानं असंच राहावं, आंबटकट जीवन का. आमच्या उगिले मॅडम देखील सोशल काम त्यांचं खूप आहे, भंडारे मॅडमचं काम आहे आणि सगळे आमच्यासोबत आहेत. त्यांचे मालक जरी आमच्या विरोधात गेले, हे गेले नाही, ते ह्याचा अर्थ तुम्ही म्हणता गेले का? गेले नाही, पण हे आमच्या संघ आहे. उलट अजून एक दोन माणसं वाढायचं काम केलं, हे तुम्हाला माहित राहा. पठाण सर, तुमच्या घरून फिल्डिंग होती आमची.
हा? विचार आमच्या आजार होईल. आणि म्हणून आपण इथं आला. मला येण्यासाठी उशीर झाला, सार्वजनिक जीवनामध्ये होत असतं. आम्ही उशीर करत नाही, तुम्हीच करता. आम्ही 11ला, शार्प 11 घड्याळाचा माणूस आम्ही. नंतर जाते अनेक कार्यक्रम, आज तुकाराम बीज असल्यामुळं तिकडे जाऊन आलो. अनेक कार्यक्रम होते. नंतर तुमचं कधीतरी ऐकून मॅडमचं व्याख्यान आपण कार्यक्रम केला. मेघराजे आम्हालाही आठवण करून बोलून घेतला, आमचा बहुमान केला, सत्कार केला. या तुमच्या कार्यक्रमाला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या गुणगौरवाने सन्मानित झाल्या त्या बहिणीचाही गौरव करतो. आता जबाबदारी वाढली आहे. ठराव झाला म्हणजे आता काम संपलं नाही, आता उलट जबाबदारी वाढली तुमची. अजून हिमतीनं ताकदीनं उर्वरित राहिलेलं काम करावं. सत्कार याच्यासाठीच असतो. माझाही रात्री सत्कार लातूर जिल्हा बँकेमध्ये होता. कशामुळं केला की एक आशीर्वाद व पुन्हा कामाला लागा अशा प्रकारची भावना असते. म्हणून या समितीने जे केलं काम ते खरंच योग्य योग्यतेस पात्र आहे. आणि इकडची मंडळीने दाद दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. महिलांचा कार्यक्रम आहे, आपलं काय काम हे खरं तर आलं पाहिजे तुम्ही. आता याचा नाही तर काही खरं नाही तुमचं. माझ्यासहित सगळं कब्जा त्यांनीच घेतला. आता बघा आम्ही कसं करा. आता 29ला काही खरं नाही सर. म्हणून हे जा, त्यांचंही कौतुक करा. हा विनोद सोडून देतो. आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.